Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळमध्ये N G O मार्फत बेकायदेशीर भरती प्रक्रियेची तक्रार. यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र शिक्षा समिती या नावाने कार्यरत असलेल्या एका एन जी ओकडून भारतीय भरती प्रक्रियेच्या नावाखाली बेकायदेशीर प्रकार सुरू असल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की सदर एन जी ओ उमेदवारांकडून अर्जासाठी तीनशे ते चारशे रुपये आकारत असून निवडीच्या वेळी प्रत्येकी पंधरा हजार पाचशे रुपयांचा सिक्युरिटी डिपॉझिट घेत आहे. त्यामुळे अनेक युवकांची आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. तक्रारीनुसार सदर एन जी ओ दिल्ली येथे नोंदणीकृत असून सांस्कृतिक मंत्रालयाकडून काही उपक्रमांना परवानगी मिळाल्याचा दावा केला जातो. मात्र राज्य सरकारकडून शासकीय स्वरूपाची भरती करण्याची अधिकृत अधिकृत परवानगी या संस्थेला नाही. तरी देखील ही संस्था स्थानिक वृत्तपत्रातून शासकीय स्वरूपाच्या जाहिराती देत आहे. त्यामुळे उमेदवारांची दिशाभूल होत असून शासकीय मान्यता असल्याचा भास निर्माण केला जात आहे. विशेष म्हणजे निवड झालेल्या उमेदवारांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये वर्गखोल्या मागून बालसंस्कार या नावाने उपक्रम राबविण्यास सांगितले जात आहे. हा उपक्रम कोणत्याही शासकीय मंजुरीशिवाय सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.